नमस्कार, मी नेक्सस फाउंडर ओंकार माने. आपल्यासोबत आहेत Nexus founder Bharat Patil sir. आपल्यासोबत आहेत प्रगतशील शेतकरी. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहे की नेक्सस तंत्रज्ञान त्यांना कशा पद्धतीनं भेटलं आणि त्यांनी ह्या त्यांच्या ऊस पिकासाठी ते कसं वापरलं हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहे. त्याच्या आधी त्यांच्याकडनं आपण त्यांचं नाव, गाव, पत्ता जाणून घेऊया. साहेब नमस्कार, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव रानोजी संभाजी जाधव, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ओके. Nexus revolution ह्या कंपनीच्या प्रोडक्टची माहिती तुम्हाला साहेब कशी मिळाली? इंटरेस्टिंग माहिती आहे म्हणताना विचारतोय.
हां, इंटरेस्टिंग म्हणजे कसं आहे, मोबाईलवर संपूर्ण कृषी सल्ला या ह्याच्या माध्यमातून जे यूट्यूबच्या माध्यमातून मला नेक्सस कळालं.
हां, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ बघितला तुम्ही.
हा व्हिडिओ बघितल्यामुळं व्हिडिओवर मला ते रिपोर्ट रिझल्ट चांगले वाटले, म्हणून भरतसाहेब बुर्ली या ठिकाणी माझ्या सासऱ्यांच्या इथं मित्राच्या इथं औषध वापरत होते, त्याचा व्हिडिओ बघून मी सासऱ्यांच्याकडून यांचं कॉन्टॅक्ट करून घेतलं.
अच्छा, हां, घेतलं. ह्यांचं कॉन्टॅक्ट होत नव्हतं त्यावेळेला तुमचं काय मत होतं की
आज त्याच्या अगोदर माझं कॉ कॉन्टॅक्ट कुणा करायचं, नाहीतर मग औरंगाबादलाच जायचं कंपनीमध्ये, असा निर्णय घेतला होता.
असा तुम्ही निर्णय घेतलेला.
आणि एक दोन दिवसात जायचं, तोपर्यंत हा एक व्हिडिओ पडला होता बुर्लीचा.
ओके ओके. हां, दुसरा. हां,
त्या बुर्लीच्या व्हिडिओमधून मला हे साहेबांची ओळख झाली.
साहेबांची ओळख झाली आणि तुम्ही बोलवून घेतला.
हो, बोलून
अच्छा साहेब, ह्या प्लॉटसाठी नेक्ससचे तुम्ही किती किट वापरले?
दोन किट वापरले,
हा प्लॉट टोटल किती एकरचा आहे?
दीड एकर.
दीड एकरचा आहे, बरोबर. दीड एकरसाठी तुम्ही दोन किट वापरलेले आहेत, म्हणजे दोन आळवण्या झाल्या तुमच्या आणि दोन फवारण्या झाल्या,
हो वापरले. दोन आळवण्या, दोन फवारण्या, अजून एक फवारणी सोळा सोळा तारखेला करायची आहे.
बरोबर. बाकी बाकी आहे, बरोबर.
हो.
मग वापरायच्या आधी तुमच्या प्लॉटची परिस्थिती काय होती?
जेटा कापून नुकतंच झालं होतं आणि कमरे एवढाच, कमरेपेक्षा बी कमी होता ऊस, गुडघ्या लेवलनं होता ऊस होता.
गो बरोबर, गुडघ्याच्या लेवलनं तुमचा ऊस होता, बरोबर. आजची तारीख किती आहे?
आज तारीख अकरा अकरा हा चोवीस चोवीस
दोन हजार चोवीस, अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजची तारीख आहे. तुम्ही वापरला किती तारखेला प्रोडक्ट?
पंधरा ऑक्टोंबर आणि एकोणतीस ऑक्टोंबर
पंधरा ऑक्टोंबरला तुमची पहिली आळवणी आणि फवारणी झाली,
आणि हां दुसरी आळवणी एकोणतीस ऑक्टोंबर.
एकोणतीस ऑक्टोंबर. म्हणजे त्या दिवसापासून जर आज रोजीचं जर डिफरन्स काढला तर ह्याच्यामध्ये जवळपास अठ्ठावीस दिवस मला वाटते पूर्ण झाले असतील, बरोबर.
हां अठ्ठावीस अठ्ठावीस दिवस.
अठ्ठावीस दिवसामध्ये कमरेच्या लेवलचा ऊस पाक डोक्याच्या वर गेला, बरोबर. काय वाटतंय सर, इतर शेतकऱ्यांना तुमचा सल्ला काय राहील?
नाही, खरंच नेक्सस कंपनीचं जे प्रॉडक्ट आहेत ते एक नंबरचे आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी बघून हे प्रॉडक्ट वापरावेत.
किंवा त्यांची नेक्सस कंपनीचे प्रॉड साहेब लोक जे आहेत, भरत पाटील असतील किंवा माने सर असतील, यांच्याकडून माहिती घेऊन ती वापरावी.
वापरायचं. बघा सर, नेक्ससचं एक स्लोगन आहे, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे, बरोबर?
हो.
ही थीम घेऊन सर आपण मार्केटमध्ये चाललोय.
हो, बरोबर.
मला सांगा, फुटव्यामध्ये काय बदल झाला जरा दाखवा.
फुटवेच बघा,
किती फुटवे झाले मेजा जरा?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि एक सोळा,
सोळा
सोळा फुटवे झालेले आहेत, बरोबर?
सोळा.
कांड्या किती दिसतात बघा इकडं, एक दोन कांड्या तयार झालेल्या आहेत,
दोन कांड्या तयार आहेत.
दोन कांड्या तयार झाल्या.
एक दोन एक दोन कांडी तयार झालेले आहे, बरोबर?
हां, दोन कांड्या तयार झाल्या. हां,
ही लागण तारीख आठवते तुम्हाला किती आहे?
हो, एकवीस जु जुलै
एकवीस जुलैची ही लागण तारीख आहे.
लागण आहे. हां, लावण केली
एकवीस जुलैला तुम्ही केलते, एकवीस जुलै आणि आज अकरा नोव्हेंबर,
अकरा नोव्हेंबर,
अकरा नोव्हेंबर, ऑगस्ट,
म्हणजे किती
तीन महिने दहा दिवस,
सप्टेंबर, ऑक्टोबर, तीन महिने
पूर्ण तीन महिने दहा दिवस झाले, वीस दिवस झालेले आहेत, बरोबर?
दहा वीस दिवस झाले.
म्हणजे तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर पद्धतीनं आलेला आहे, बरोबर?
हो, सुंदर सुंदर.
अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आज रोजीचा हा व्हिडिओ आहे. आपण परत एकदा ह्या प्लॉटचा व्हिडिओ करूया. अजून भरणी झालेली नाही आहे, बरोबर?
नाही, भरणी करायची.
भरणी झाल्यानंतर आपण परत ह्या प्लॉटचा एक व्हिडिओ करूया, बरोबर?
हो, करेल.
त्यामध्ये आणि परत कांडीमध्ये व पानाच्या रुंदीमध्ये, जाडीमध्ये, कांड्यांच्या मध्ये किती पट वाढ झाली हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.
आता जवळपास तीन बोटं बसतात पानामध्ये.
हो, बघूया की. हो, तीन बोटं. हां,
आणि जे फुटवे निघाले त्याची साईज बघा, साईज आहे ठोसर आहे.
ठोसदार आहेत अगदी,
आणि मेन म्हणजे जेटा काढून जे फुटवे निघल्यात त्याला दोन कांड्या तयार झाले, तयार आहेत.
दोन कांड्या तयार झाल्या.
बरोबर? ह्याला शेणखत काही नाही आहे, रासायनिक खत काय?
नाही, शेणखत नाही, तुमचं मळी नाही, कोंबडी खत नाही, काही नाही.
अच्छा,
सुरुवातीला फक्त युरिया एकोणीस एकोणीस आणि बारा एकसष्ट झिरो आणि हुमिक ॲसिड, याच्या व्यतिरिक्त कुठलंही औषध टाकलेलं नाही रासायनिक.
एवढंच केलेलं आहे. हां, बरोबर. तुम्ही समाधानी आहात नेक्सस कम?
हो, सम समाधान आहे. नेक्सस कंपनीचं धन्यवाद आहे मी.
ओके ओके. तुम्ही जी काय माहिती आपल्याला दिली आणि प्रोडक्ट आमचं वापरले आणि रिझल्ट घेतले त्याबद्दल नेक्सस परिवाराकडनं मी ओंकार माने आणि भरत पाटील सर तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. सगळी बल्लाळी होती, बल्लाळ.